हे काम नसणारे हे आहे बघा.
लेवलमध्ये यायचा प्रयत्न करतोय.
आयला शेतकरी माणूस कसा आहे, लेवल असं ट्यूब लेवल आहे एकदम. मग बरं आहे ना एकदम? बसायचं जेवायला मग.
बस बस.
तर दोस्तांनो, तुम्हाला सांगतो, जबरदस्त इकडे करून ठेवलंय. तुम्ही पण घ्या की आता, घ्या की. अहो या घ्या, आम्हीच बसून कसं.
विनायक दादा बसा.
बसा दादा.
बसा.
तर हो का, तुम्हाला सांगतो, जबरदस्त मटण, इकडं कांदा लिंबू जबरदस्त चालू आहे. अरे या की पोरांना जेवायला. हा पोर हसती राव, लाजती पोरं. मग बाकी एकंदरीत बरं आहे ना?
एकदम मजेत, निवांत.
आयला राव, लय बंगल्यात भारी वाटतंय राव तुमच्या. गार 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 वरनं फिरतंय फॅन हो. हा कधी येत आहे मग आता आमच्याकडं?
कधी तुम्ही बोलवाल तेव्हा.
काय?
कधी तुम्ही बोलवाल तेव्हा येणार.
आयला या की राव, येत नाही तुम्ही राव कधी.
येतो येतो.
हा?
हनुमा आमचा वर्गमित्र आहे आणि हनुमानचा लहान भाऊ निलेश आज सोलापूरला कामानिमित्त आल्या हे मला कळालं.
हो.
मग मी लगेच निलेशला फोन केला, बाबा ये म्हणलं आपल्या घरी, कारण का माझे जेवढे काही मित्र आहेत सांगोला, पंढरपूर ह्या भागातले, ते सर्व इथं सोलापूरला आल्यानंतर मला भेटल्याशिवाय जात नाही. कारण का मैत्री हे नातं खूप घनिष्ठ आहे आणि तेच आपण कमवले.
अहो सर, हा, जिथं मैत्री आहे तिथं काय अडचण येत नाही.
100%.
अय लगा दोस्तानो नमस्कार. बघा आज कुठं आलोय बघा, आमच्या हनुमंत आबाचा जिगरी दोस्त वाघमारे सरांच्या घरी आलोय बघा.
नमस्कार.
नमस्कार. तुम्हाला सांगतो, दोन वर्ष तुम्ही एकत्र असताना आबान दोघं.
हा, 2 वर्ष, 2 वर्ष, 2 वर्ष.
हनुमंत आबानं सर ही 2 वर्ष डीएडला महेंद्र गेला होता तिकडं. आज सोलापूरला एका थोड्याशा निमित्तानं मी विनायक दादा आलतो. मग ह्यांचं आलंय कळलं, भावानं सांगितलं आला आमचा गडी तिकडं आलाय. मला सरांना फोनावर फोन, शाळा सुटूस तर 5 वाजल्यापासून फोनावर फोन, कुठवर आलाय कुठवर आलाय, लोकेशन पाठवलं. तुम्हाला सांगतो आलोय आता ह्यांच्या घरी. लाईट गेलती, सुदैवानं लाईट आली, त्यामुळे आपला ब्लॉग करायला आपला चान्स भेटला, तर लाईटच नव्हती. अचानक लाईट आली. कुठलं गाव म्हणलं ही काय आमच्या लक्षात येणार.
बोगाव.
कुठलं?
बोगाव.
बोगाव. बोगावच ना?
हा, बोगाव.
आयला म्हणजे सोलापुरातनं 10 किलोमीटर आहे ना?
हा, सोलापूरपासून 7 किलोमीटर आहे, बाहेरनं 5 किलोमीटर आहे.
7 किलोमीटर आहे बाळ्यातनं. मी 10 वर्षातनं सोलापूरला आलो असेल.
मित्रांनो, मित्रांनो,
बरं सरांनी लय जबरदस्त बेत बीत केला. तुम्हाला सांगतो, सगळे धावतो तुम्हाला घरात काय काय हे सगळं बघा. हे सरांनी आले आलेच ताटं करून ठेवली ते जबरदस्त. तुम्हाला सांगतो मटण बिटन कांदा लिंबू जबरदस्त.
किचन किचन हा
ही सरांचा मुलगा आहे बघा, काय नाव आहे?
धनराज.
धनराज. कितवीला आहे?
सहावी.
आयला लय बेत जोरा केलाय, वास लय खमन सुकायला लागला या. खातो नाही मटण ते तर गडी काय तोंडाकडेच बघायला लागलाय. कितवीला आहे?
दुसरीला गेलो.
दुसरीला गेलो म्हणतोय बघा ते. <laughs> तर बघूया आता घरात जाऊया, काय काय बेत ह्यांच्या काय काय चाललंय हे तुम्हाला दाखवतो बघा मी. लगा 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 लगा, हे सरांचे आहे ते बघा मातोश्री बघा कसं काय निबार जबरदस्त बेत चालू आहे. कशा भाकरी आहे त्या?
ज्वारीच्या. लाजू नका, भिवू नका. तर बघा, गॅसवर तुम्हाला सांगतो भाकरी करायचं चालू आहे. त्या बघा, इकडं पीठ बीठ, कांदा लिंबू, हो यात भाकरी करायचं चालू आहे. जबरदस्त किचन बिचन. चुली भाकरी केली नाही कधी?
केले ते की.
होय, मेंढर मेंढर होती का नव्हती पहिली?
शेळ्या होत्या की.
शेळ्या शेळ्या म्हणल्या नाही असणार आहे. आता बंगला झाला सर. पोरांनी बंगला बांधलाय का तुम्ही?
आम्ही बांधलाय.
तुम्ही बांधलाय बे. मग काय नाही, पोराच्या लय रगीलपणा केला, पोरा नाकलून काढायचं. <laughs> पण नाही ते आता पोर नाही शकत हे करत. जे आई वडिलाला सांभाळते ती साक्षात खरंच देव माणूस आहे. बघा, इकडं मस्तपैकी वातावरण राहिलं. इकडं घर आहे राव.
हा.
बघा, हे बघितलं का? त्या साईडनं सगळी टोटल घर आहे ते बघा. वातावरण तर मस्त आहे बघा. ह्यात काय आहे हे?
हे वॉशिंग मशीन आहे.
धुयाची?
कपडे धुवायचे.
आयला राव, तुम्ही तेवढं तर बायको राव ठेवायचं की राव, हातात धुया, सगळं यंत्रणा चालू केली आहे.
हे वॉशिंग मशीन आईसाठी आणली आहे, म्हणजे बाई आईला काय त्रास होणे म्हणून. बायको हो, आईसाठी, आईसाठी, आईसाठी.
नक्की आईसाठी आणले, बायकोसाठी आणली हे सांग. वाटत नाही मला. तर आणलं असेल, चेष्टा झालाय बघा दोस्तानं, काय नाही, आमची आपली चेष्टा आहे. तुम्हाला सांगतो, भावाचा जोडीदार म्हणजे माझा बिन जोडीदार झाला. तुम्हाला सांगतो, काय विषय नाही, आमचं बोलणं बिलणं एकदम फ्रीली असतं.
हो हो.
या वर बिन मग मजला आहे काय अजून एखादा?
हा, वर पण आहे की.
होय.
हा.
आयला मस्त रोमा बिमा जाम आहेत या.
हा.
पोरांचं चालू आहे बघा इकडे. हिले काय जेसीबी आणले, लय जेसीबी आणले पोरासनी. घरात जेसीबी खेळायला चालू आहे बघा इकडं. यांचं बंधुराज आहे इथं बघा. राम राम.
राम राम.
हा, काय चाललंय मग?
निवांत.
बरं आहे काय?
बरं आहे.
काय करता तुम्ही?
शेती.
दोरळा शेतकरी आहे म्हणल्यावर काय नाही, त्यामुळे तब्येत अशी जबरदस्त आहे. हाड पिळून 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 निघली ती.
हा.
सड पातळ आहे का कुठे? ढेरकं दिसतंय का? रोज काम करून करून पिळली जाते ती का नाही? सरांना बघ कसं व्हायचं, थोडं का थोडं का मला सुटायला लागलं या या आमच्या दादाला मला. ज्याला काम नाही त्याला थोडं थोडं सुटतंय.
मी आधी घेतोय तरी पण दिसते, आता काय करायचं?
हे काम नसणारे हे आहे बघा.
लेवल मध्ये यायचा प्रयत्न करतोय.
हा, आयला शेतकरी माणूस कसा आहे, लेवल असं टूब लेवल आहे एकदम. मग बरं आहे ना एकदम?
बरं आहे, बरं आहे.
बसायचं जेवायला मग.
बस बस.
तर दोस्तांनो, तुम्हाला सांगतो, जबरदस्त इकडे करून ठेवलंय. तुम्ही पण घ्या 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 घे.
नाही.
हा, बसा.
अहो या घ्या, आम्हीच बसून कसं.
विनायक दादा, बसा.
बसा दादा.
बसा.
तर हो का, तुम्हाला सांगतो, जबरदस्त मटण, इकडं कांदा लिंबू जबरदस्त चालू आहे. अरे या की पोरांना जेवायला. हा, पोर हसती ती राव, लाजती ती पोरं. मग बाकी एकंदरीत बरं आहे ना?
एकदम मजेत, निवांत.
आयला राव, लय बंगल्यात भारी वाटतंय राव तुमच्या. गार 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 वरनं फिरतंय फॅन हो. हा, कधी येत आहे मग आता आमच्याकडं?
कधी तुम्ही बोलवाल तेव्हा.
हा, काय?
कधी तुम्ही बोलवाल तेव्हा येतो.
आयला या की राव, येत नाही तुम्ही राव कधी?
येतो येतो येतो.
हा.
हनुमा आमचा वर्गमित्र आहे आणि हनुमानचा लहान भाऊ निलेश आज सोलापूरला कामानिमित्त आल्या हे मला कळालं.
हो.
मग मी लगेच निलेशला फोन केला, बाबा ये म्हणलं आपल्या घरी. कारण का माझे जेवढे काही मित्र आहेत सांगोला, पंढरपूर ह्या भागातले, ते सर्व इथं सोलापूरला आल्यानंतर मला भेटल्याशिवाय जात नाही.
अहो
कारण का मैत्री हे नातं खूप घनिष्ठ आहे आणि तेच आपण कमवले.
हा, जिथं मैत्री आहे तिथं कायच अडचण येत नाही.
100% खरं आहे.
काय म्हणजे काहीच नाही. निम्या रात्रीच म्हणलं तर निम्या रात्रीचं सुद्धा माणूस मैत्रीसाठी उठतोय.
100%, 100%,
पण तशी ती मैत्री सुद्धा घट्ट पाहिजे, तळ्यात मळ्यात नसली पाहिजे.
100%.
बरोबर आहे
आज 12 वर्ष झाले आमची मैत्री आहे, निस्वार्थ भावनेनं आमची मैत्री आहे.
सर? तर माझा जास्त परिचय नव्हता, पण भाऊमुळं एकदम झकास परिवार म्हणजे परिचय झालाय आपला.
हा,
काय नाही असं परक्यागत की नाही की हनुमा माझा मित्र आहे म्हणून सर कधी मला टाकून दिल्या कधी कधी सुद्धा नाही.
100%. नाही नाही नाही, अजिबात.
म्हणजे असं पाहिजे, म्हणजे नुसतं एका भावालाच ही करायचं आणि दुसऱ्या भावाला ही करणं, फुगीरपणा नसला पाहिजे माणसाच्या. तसा सरच्या अजिबात फुगीरपणा दिसत नाही. एकदम शिक्षक असून सुद्धा, एवढं बंगला ही सगळं व्यवस्थित असून सुद्धा, फॅमिली चांगली असून सुद्धा, गावचं सरपंच असून सुद्धा म्हणजे फुगीरपणा नाही.
सामान्य माणूस.
सामान्य माणूसच पाहिजे आणि सामान्य माणूसच माणसाला इज्जत प्रेम देतोय.
अगदी बरोबर,
घमेंडीवाली फुगीरवाली काय काय गरिबीतनं सुद्धा मोठी होती ती, पण ती जास्त फुगीर असते.
अगदी बरोबर, अगदी बरोबर,
ती जे गरिबीतनं मोठा झाला आणि तिनं गरिबीची जाणीव ठेवली आहे ते माणूस आयुष्यभर कुठल्याही माणसा, माझ्याच नव्ह कुठल्याही माणसाच्या डोक्यात राहतो.
अगदी बरोबर, अगदी बरोबर, विसरू शकत.
कुठे जरी गेलं तर आयला आयला की सर भेटलो आयला लय भारी.
अगदी बरोबर,
बरोबर आहे ना?
अगदी बरोबर, अगदी बरोबर.
बाकी काय चाललंय? बरं आहे ना सगळं?
एकदम निवांत. आता आपण जेवण करून घेऊ, तुम्हाला नंतर उशीर झाला.
बरोबर चाल, बरोबर चालतंय. आता आम्हाला पण होतंय, तुम्हाला सांगतो.
आता गरम गरम भाजी आहे, खास निलेश आला म्हणून बकऱ्याचं मटण आणून मस्त बेत केलाय, त्याच्या आवडीनुसार चांगलं खमखमीत झणझणीत केलंय.
जबरदस्त केलाय.
तरी पुन्हा उशीर होईल तुम्हाला, मस्तपैकी गरम गरम आहे, जेवण करून घ्या.
आणि मित्रांनो, महत्वाचं म्हणजे सोलापूरला मी जवळजवळ 15 वर्षातून सोलापूरला आलो या. मला सोलापुरातलं मुळात काहीच माहित नाही. विनायक दादा असल्यामुळे मला आपलं सगळं, विनायक दादा सगळं फिरले, त्यामुळे त्यांना मला काही अडचण येत नाही.
थोडंफार माहिती आहे मला पण, बघतोय भांडणं फिरतोय का.
<laughs>
नाही, पण सोलापूरमध्ये काही का असेना, काय अडचण असतो सोलापूरचं, काय का असेना, आपल्याला कधी केव्हाही बोलायचं, कधी यायचं, काय अडचण नाही.
हक्काचा माणूस आहे, त्यामुळे काही टेन्शन नाही.
काय विषय नाही, 100%.
100%. तर दोस्तांनो, तर चला आता आपण जेवण करूया.
सर्वांचं स्वागत आहे सोलापुरात.
छान प्रकारे पाहुणचार केला, तुम्हाला तर दाखवला जाया. तर कसा वाटला व्हिडिओ नक्कीच सांगा कमेंटमध्ये. भेटू आता पुढच्या आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये.
100%.
तोपर्यंत बाय बाय.